नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या विषयामध्ये खरेदी खत नोंदणी करताना काही काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत. कारण काय होतंय, खरेदी खत करत असताना आपण काय करतोय, एक इकडून तिकडं आयुष्यभराची पुंजी कुठल्या तरी प्रॉपर्टीमध्ये घालून आणि ती खरेदी करण्याचा प्रयत्न करतो. आणि महत्त्वाची गोष्ट काय करतोय आपण, कोणतरी नोटरी करणारं किंवा दस्त करणारं त्यांच्याकडे बिंदास कागदपत्र देतोय, त्याने जे काय सांगेल ते डॉक्युमेंट्स वगैरे पूर्तता करतोय आणि त्यांना आम्ही सांगतोय की चला आम्ही खरेदी ज्या दिवशी करणार त्या दिवशी आम्ही येथून सह्या वगैरे करतो. तर अशी चूक तुम्ही अजिबात करू नका. महत्त्वाची काळजी घ्या. जे डॉक्युमेंट्स घेणार आहे त्याचे संपूर्ण सर्च रिपोर्ट काढा. त्या सर्च रिपोर्टमध्ये दहा ते पंधरा वर्षाचा सर्च रिपोर्ट काढा. त्यामध्ये कुठल्या काही अडचणी आहेत का ते पहा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरेदी करायच्या आधी पंधरा किंवा एकवीस दिवसाच्या आधी नोटीस तुम्ही पेपरला द्या की मी सदरची प्रॉपर्टी खरेदी करत आहे म्हणून. त्यानंतर तुम्ही खरेदी खत्र पत्र करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही एखाद्या खरेदी करा वकिलाकडे देताय, आणि महत्त्वाची गोष्ट हे लक्षात ठेवा की तुम्ही खरेदी पत्र करत असताना ही वकिलांच्याकडेच द्या, माझं स्पष्ट मत आहे. आता वकिलांच्याकडे का, कारण संपूर्ण कायदेशीर बाबी हा तुमचा वकील तपासून चेक करून कायदेशीर प्रोसिजरप्रमाणे त्यामध्ये संपूर्ण घटक घालतच असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर कुणाकडेही खरेदीपत्र माझं स्पष्ट मत आहे करू नका, कारण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. कारण आपण आयुष्यभराची त्यामध्ये पुंजी लावली असताना आपल्याकडं टायपिंग मिस्टेकमुळे काही चुका जर राहिल्या तर आपणला पुढं भविष्यामध्ये आपल्या मुलांना किंवा नातवांना वगैरे त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे खरेदी खत करत असताना वकिलांच्याकडे करून घ्या आणि वकिलांच्याकडे करत असताना देणारा आणि घेणारा, खरेदी प्रॉपर्टी देणारा आणि घेणारा समोर बसा. संपूर्ण त्या तुमच्या दस्तामध्ये काय जे टाईप केलेलं आहे किंवा जे काय कलमं घातलेले आहेत ती संपूर्ण कलमं एकदा म्हणता दोन म्हणता तीन वेळा समजून घ्या आणि मग तुम्ही खरेदी खत्र सॉरी खरेदी पत्र हे पूर्ण करून घ्या, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे. Thank you मित्रांनो.